अथर्व व्यवस्थापनानं कामगारांचे प्रश्न सोडवावेत. व्यवस्थापनानं केलेली पगारवाढ देखील अमान्य. कामगार नेते सुभाष जाधव, आबासाहेब चौगुले यांच्यासह अन्य कामगारांचा आक्षेप. दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना चालवण्यास घेतल्यापासून गेल्या 5 वर्षात कामगारांना अथर्व व्यवस्थापनाकडून न्याय मिळत नाही. कामगारांना किमान वेतन दिलं जात नाही. दर महिन्याचा पगार वेळेवर दिला जात नाही. नियमानुसार महागाई भत्ता, बोनस दिला जात नाही. निवृत्त कामगारांची देणी वेळेवर दिली जात नाहीत. हंगामी कामगारांना सेवेत कायम केलं जात नाही. कामगारांच्या न्याय मागण्याबाबत वेळोवेळी निवेदनं देऊन चर्चा करण्याची मागणी केली असतानाही त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप चंदगड तालुका साखर कामगार युनियन C2 संघटनेनं केला आहे. हलकर्णी इथं झालेल्या पत्रकार परिषदेत कामगार नेते प्राध्यापक सुभाष जाधव, प्राध्यापक आबासाहेब चौगुले, प्रदीप पवार, महादेव फाटक आदींसह अन्य प्रतिनिधी आणि कामगार यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक सुभाष जाधव म्हणाले, युनियन बरोबर कोणतीही चर्चा न करता अथर्व प्रशासनानं परस्पर 1500 रुपये दरमहा पगारवाढ जाहीर केली आहे. ती युनियनला मान्य नाही. अन्य मागण्यांसह वेतन कराराप्रमाणे 50% वेतनवाढ ही युनियनची मागणी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर व्यवस्थापनानं युनियन बरोबर सुसंवाद साधून चर्चेतून प्रश्न सोडवावेत अशी अपेक्षा असल्याचं प्राध्यापक आबासाहेब चौगुले यांनी सांगितलं.